विद्यार्थ्यांनो, आज आपण गणितातील आजचे वय काढणे ही संकल्पना पाहणार आहोत. बघा, आजच्या तारखेला आपण किती वयाचे आहोत हे काढणं प्रत्येकाला येणं गरजेचं आहे. आजचं वय नेमकं कसं काढायचं हे आज आपण या तासाला पाहणार आहोत. तर आज तारीख किती आहे सांगा बघू सगळ्यांनी.
4/4/2
हा, 2026 ही आजची तारीख आहे, 4/2/2026. आणि आजचं वय आपल्याला काढणं गरजेचं आहे. ओके, तर आपण काय करूया, पहिल्यांदा आजची तारीख लिहूया. मी कसं लिहिणार आहे पहा. पहिल्यांदा वर्ष, नंतर महिना आणि नंतर काय लिहिणार आहे इथं दिनांक किंवा दिवस. मग आज वर्ष कोणतं आहे? 2026, महिना दुसरा आणि दिनांक किती आहे आज? 4 फेब्रुवारी. ओके, आता आपण कुणाचं वय काढूया? हा, आयुष, तुझं वय काढूया आपण. तुझी जन्मतारीख सांगू किती आहे? 22/2/2014. मग आपण काय करूया, दिनांकाच्या तिथं दिनांक घालूया, 22 महिना 2 आणि वर्ष आहे तुझं 2014. हे यातनं काय करूया आता, वजा करूया. पहिल्यांदा काय करायचं, दिवसातनं दिवस वजा करायचे. 4 तारखेतनं 22 तारीख जाते का? जाते का? नाही जात. आपण काय करायचा, इकडचा एक महिना तिकडं घ्यायचा. आता फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असणार आहेत? 28 किंवा 29. मग 2026 वर्षी किती असणार आहेत दिवस? 28. ओके, मग 28 दिवस आपण इकडे घेतले आणि हे 4 दिवस, 28 आणि 4 किती झाले? 32 दिवस झाले. 32 मधनं 22 गेले, राहिले किती? 10. ओके, आता इथं एक महिना उरलाय आपला. एका महिन्यातनं 2 महिने जाणार आहेत का? नाही. मग आपण इकडचं एक वर्ष तिकडे घ्यायचं. एक वर्षाचं महिन्यात रूपांतर केलं तर किती होणार आहे ते? एक वर्षाचं महिन्यात रूपांतर 12 महिने. 12 महिन्याने हा एक महिना, म्हणजे इथं किती महिने राहणार? 13 महिने. 13 महिन्यातनं 2 महिने घालवा, 11. इथलं एक वर्ष तिकडे गेलंय, म्हणजे इथं 2025 च्या ऐवजी काय, 26 ऐवजी काय होणार? 25. 25 मधनं 14 घालवा बघू आता, 11, 0 0. म्हणजेच आयुषचं आजचं वय किती असणार आहे सांगा? 11 वर्ष 11 महिने 10 दिवस. आलं लक्षात सगळ्यांच्या कसं काढायचं वय? जर का इथं संख्या लहान मोठ्या असतील तर महिन्याचं दिवसात रूपांतर करायचं, वर्षाचं महिन्यात रूपांतर करायचं. ओके, आता आणखीन एक गणित आपण पाहूया. आता आपण कैवल्यचं वय काढूया. कैवल्य, तुझी जन्मतारीख किती आहे सांग?
6/11/2015. काय करायचं बघा, 6 इथं महिना 11 आणि वर्ष आहे 2015. ओके, 4 दिवसात 6 दिवस जातात का? नाही. मग आपण इकडचा एक महिना तिकडे घेतल्यानंतर इथं 28 आणि 4 किती राहिले? 32. 32 मधून 6 वजा करा, किती राहिले? 26. आता इथं एक महिना शिल्लक राहिला. एक महिन्यात 11 महिने जाणार आहेत का? नाही. मग आपण एक वर्ष तिकडे घेतलं, मग इथं 12 महिने राहिले. 12 महिने आणि हे एक महिना, 13 महिन्यात 11 महिने वजा करा. आता 2 महिने राहिले. इथं 25 वर्ष राहिली. 25 मधनं 15 वजा केल्यानंतर किती येत आहे? 10. म्हणजेच कैवल्याचं आजचं वय काय मिळालं आपल्याला? 10 वर्षे 2 महिने 26 दिवस. तर या पद्धतीचा वापर करून आपण आपल्या घरातील कोणाचंही किंवा इतर मित्रमैत्रिणींचं आजचं वय काढू शकतो. तर याचा वापर करून तुम्ही वय हे काढू शकता. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.